नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दहा जुलै कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, तुमच्या गावात व तालुक्यात कसा राहील पाऊस, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, साक्री, शिरपूर या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर श्रीरामपूर, पैठण, जालना या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी हलका देखील पाऊस कोसळणार आहे. त्यानंतर अहमदनगर, बीड, जामखेड, केज, करमाळा, दौंड, पेठ या ठिकाणी आपल्याला अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील राहील. त्यानंतर पेठ, तुळजापूर, बार्शी या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा तर इंदापूर, बारामती, जेजुरी या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सातारा, वडूज, विटा, कराड या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तर रत्नागिरी, राजापूर, चिपळूण या भागात मध्यम जोरदार स्वरूपाचा तर गोरेगाव, खो-, खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली या भागात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. पालघर, वाडा, इगतपुरी या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, कारंजा या भागात आपल्याला अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर वरुड, आर्वी या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. गोटी, नागपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर वर्धा, उमरखेड, यवतमाळ या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, हिंगोली, उमरखेड, नांदेड वाघोला, परभणी, पुसद, वाशिम, लोणार, माजलगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, बघूया रात्री कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण. शेतकरी मित्रांनो, रात्रीच्या वेळेस आपल्याला लातूर, पेठ, केज, बार्शी, जामखेड, बीड, करमाळा, अहमदनगर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर तर चाळीसगाव, मालेगाव, पारोळा, धुळे या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे.
तर पंढरपूर, सोलापूर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. गोरेगाव, खोपोली, कल्याण डोंबिवली, इगतपुरी या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, हे होते दहा जुलै रोजचं संपूर्ण हवामान अंदाज. अशाच प्रकारचे दररोजच्या पावसाविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.